मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
संगमनेर कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 7000, सर्वसाधारण भाव आहेत 6250 रुपये. आष्टी वर्धा कमीत कमी 6020, जास्तीत जास्त 6850, सर्वसाधारण भाव आहेत 6650 रुपये. देऊळगाव राजा कमीत कमी 7000, जास्तीत जास्त 7090, सर्वसाधारण भाव आहेत 7000 रुपये. पारशिवनी कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 6700, सर्वसाधारण भाव आहेत 6650 रुपये. बारामती कमीत कमी 5001, जास्तीत जास्त 6500, सर्वसाधारण भाव आहेत 6461 रुपये. अकोला कमीत कमी 6480, जास्तीत जास्त 6780, सर्वसाधारण भाव आहेत 6630 रुपये. बोरगाव म्हणजे कमीत कमी 7000, जास्तीत जास्त 7500, सर्वसाधारण भाव आहेत 7250 रुपये. उमरेड कमीत कमी 6400, जास्तीत जास्त 6850, सर्वसाधारण भाव आहेत 6650 रुपये. वरोरा कमीत कमी 6400, जास्तीत जास्त 7000, सर्वसाधारण भाव आहेत 6700 रुपये. काटोल कमीत कमी 6400, जास्तीत जास्त 6775, सर्वसाधारण भाव आहेत 6550 रुपये. हिंगणा कमीत कमी 6173, जास्तीत जास्त 6625, सर्वसाधारण भाव आहेत 6625. पुलगाव कमीत कमी 6300, जास्तीत जास्त 7200, सर्वसाधारण भाव आहेत 6900 रुपये. हिंगणघाट कमीत कमी 6000, जास्तीत जास्त 7120, सर्वसाधारण भाव आहेत 6500 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.